Maratha आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी महिना दीड महिन्यापूर्वीच आरक्षणाच्या मुद्द्यावरून थेट मुंबईत धडक देत मोठं आंदोलन केलं होतं. त्यानंतर राज्य सरकारने Maratha आरक्षणाबाबत जरांगे पाटील यांनी केलेल्या अनेक मागण्या मान्य केल्या होत्या. तसेच हैदराबाद गॅझेटबाबतही जरांगे पाटील यांची मागणी मान्य करत तसा जी आर काढला होता. तसेच त्याच्या कार्यवाहीलाही सुरुवात झालीय. मात्र असं असलं तरी Maratha आरक्षणाचा प्रश्न मात्र अद्यापही सुटलेला नाहीये. त्यामुळे जरांगे पाटील अधूनमधून आक्रमक होत सरकारवर टीका करत असतात. यामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सातत्याने टीकेचं लक्ष्य केलंय. फडणवीसांना सोबतच छगन भुजबळ, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, विजय वडेट्टीवार ही ओबीसी नेतेही जरांगेंच्या निशाण्यावर राहिलेले आहेत. मात्र आज जरांगे पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांच्यावरच टीकेची झोड उठवल्याने अनेकांना आश्चर्याचा धक्का बसलाय. तसेच जरांगे पाटील हे आता शरद पवारांच्या बाबत मवाळ भूमिका घेत असल्याने त्यांना पवारांचा माणूस मानण्याने टीकाकारही अवाक झाले आहेत. सद्यस्थितीत जरांगे पाटील हे कुठल्याच राजकीय नेत्याला इतकेपासून सुट्टी देत नसल्याने जरांगे हा माणूस नेमका कोणाचा असाच प्रश्न राजकीय वर्तुळात निर्माण झालाय. त्याच पार्श्वभूमीवर जरांगे पाटील नेमकं काय म्हणाले आहेत आणि त्यांची भूमिका नेमकी काय आहे त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. यानुसार दोन हजार तेवीस सालच्या ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस मराठवाड्यातील Maratha समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी इथं उपोषण करत होते. त्यावेळी त्यांच्या उपोषणस्थळी पोलिसांनी बेछूट लाठीमार केला होता. या लाठीमाराचे संतप्त पडसाद राज्यभरात उमटले होते. या लाठीमारामुळे राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात संतापाची लाट उसळली होती. तसेच अनेक राजकीय नेते आणि अंतरवाली सराटीकडे येत होते. मात्र या लाठीमारानंतर मनोज जरांगे पाटील यांना भेटलेले पहिले मोठे नेते होते अर्थातच शरद पवार. अंतरवाली सराटी लाठीमार झाल्यानंतर शरद पवार यांनी तातडीनं तिथं धाव घेतली होती. त्यानंतर मनोज जरांगे यांचं नाव राज्यभरात पोहोचवलं होतं. एवढंच नाही तर जरांगे हे शरद पवारांचे माणूस आहेत असा आरोप तेव्हा जरांगे पाटील आणि शरद पवारांच्या विरोधकांकडून केला जात होता. तर जरांगे पाटील हे शरद पवारांवर थेट आरोप करणं टाळत असल्याने विरोधकांच्या दाव्याला बळही मिळत होतं. उलट जरांगे पाटील हे देवेंद्र फडणवीस आणि भाजपाच्या इतर नेत्यांसह विविध पक्षांमधील ओबीसी नेत्यांवर आक्रमकपणे तुटून पडताना दिसतात. देवेंद्र फडणवीस Maratha समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळवून देण्याच्या मार्गात खोडा घालत आहेत. Maratha समाजाला आरक्षण देण्याची फडणवीस यांची इच्छा नाहीये. देवेंद्र फडणवीस हे Maratha समाजातील नेते आणि प्रामाणिक अधिकाऱ्यांना त्रास देत तसेच त्यांना संपवण्याचं काम करत आहेत असे अनेक सनसनाटी आरोप त्यांनी फडणवीसांवर केले आहेत. केवळ फडणवीसच नाही तर छगन भुजबळ, विजय वडेट्टीवार, लक्ष्मण हाके आणि इतर ओबीसी नेत्यांवरही त्यांनी वेळोवेळी बोचरी टीका केलेली आहे. Maratha आरक्षणाबाबतच्या हैदराबाद गॅझेट जीआरवर भुजबळ नाराज असतील तर त्यांनी महाराष्ट्रात न राहता हिमालयात निघून जावं अशी टीका जरांगे पाटील यांनी हल्लीच छगन भुजबळांवर केली होती. तर ओबीसी आरक्षणावरून आक्रमक झालेले काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार हेही जरांगे पाटील यांच्या निशाण्यावर आले आहेत.
त्यांना मोर्चे काढू द्या, ते पण जमले पाहिजेत. त्यांना आयतं खायला मिळालंय. सडक्या मराठ्यांचं आरक्षण खाल्लं आणि सरकार पण त्यांची मजा बघत आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार कायदा चालत नाही, ते म्हणतील तसं होणार नाही. ओबीसी नेत्यांनी ओबीसी समाजाचं वाटोळं केलं आहे, अशी टीका जरांगे पाटील यांनी नुकतीच वडेट्टीवार यांवर केली आहे. जरांगे पाटील केवळ वडेट्टीवार यांच्यावर टीका करून थांबले नाहीत, तर त्यांनी काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्यावरही आज निशाणा साधला. राहुल गांधी यांचा उल्लेख Maratha आरक्षणाला विरोध करणाऱ्या नेत्यांना पाठिंबा देणारे म्हणून त्यांनी केलाय. काँग्रेसमध्ये जे Maratha आरक्षणाच्या विरोधात बोलत आहेत त्यांना राहुल गांधी यांचा पाठिंबा आहे. विजय वडेट्टीवार यांना Maratha समाजाच्या विरोधात बोलायला राहुल गांधी यांनी सांगितलं आहे का, असा सवाल जरांगे यांनी आज उपस्थित केला. मात्र या सगळ्यांमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी थेट शरद पवारांवर सोडलेलं टीकास्त्र मात्र विशेष गाजतंय. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली शरद पवार यांनी आमच्या हक्काचं सोळा टक्के आरक्षण ओबीसींना दिलं आणि आमचं वाटोळ केलं, अशी टीका जरांगे यांनी केली आहे. ओबीसी समाजाला एकोणीसशे चौऱ्याण्णव साली देण्यात आलेलं आरक्षण हे मराठ्यांच्या हक्काचं होतं. आमचं सोळा टक्के आरक्षण आम्हाला मिळणार आहे, पण ज्यांनी ओबीसींना आरक्षण दिलं त्या शरद पवारांच्या उपकारांची जाण ओबीसी नेत्यांना नाही. शरद पवारांनी आमचं तर वाटोळं केलं, एकोणीसशे चौऱ्याण्णव साली आमचं आरक्षण शरद पवारांनी ओबीसींना दिलं, असं टीकास्त्र सोडत जरांगे पाटील यांनी पहिल्यांदाच शरद पवारांना थेट लक्ष्य केले. दरम्यान मनोज जरांगे यांनी Maratha समाजाच्या आरक्षणासाठी आतापर्यंत केलेल्या आंदोलनांना शरद पवार यांनी पाठिंबा आणि बळ दिल्याचा आरोप त्यांच्यावर अनेकदा झालाय. तसेच असे आरोप करणाऱ्यांमध्ये भाजपचे नेते आघाडीवर आहेत. मात्र आता शरद पवारांनीच मराठ्यांचा वाटोळ केल्याचा थेट आरोप मनोज जरांगे यांनी केल्याने मनोज जरांगे काही शरद पवारांचे समर्थक किंवा त्यांच्या इशाऱ्यावरून आंदोलन करणारे नेते नाहीयेत हे स्पष्ट झालंय. तसेच जरांगे पाटील यांच्यावर शरद पवारांचा माणूस म्हणून होत असलेला आरोपही खोडला गेलाय. मात्र जरांगे पाटील हे नेमके कोणाचे माणूस आहेत हा प्रश्न मात्र कायम राहतो. त्याचं कारण म्हणजे एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतानाच Maratha आरक्षणाच्या लढ्यात जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाचा उदय होऊन ते राज्यव्यापी Maratha नेते बनले. एवढंच नाही तर जरांगे पाटील यांच्या आंदोलनांना शिवसेनेकडून चुकीच्या पद्धतीने बळ दिलं जात असल्याचे दावे केले गेले. तसेच शिंदे मुख्यमंत्री असतानाच त्यांच्याच पुढाकाराने जरांगे यांच्या आंदोलनांची सांगता झाली होती. त्यामुळे आता जरांगे पाटील यांच्या मागे शरद पवार नव्हे तर शिंदेंचा हात तर नाही ना, अशी शंका घेण्यास वाव आहे. मात्र जरांगे पाटील हे सध्या राज्यातील Maratha समाजातील एका मोठ्या वर्गाचे नेते बनले असल्याने आता ते कुठल्या नेत्याच्या सावलीत वावरत असतील किंवा कोणाच्या इशाऱ्यावरून बोलत असतील असा वाटत नाही. आता यापुढे स्वतंत्रपणे वाटचाल करून स्वतःचं नेतृत्व भक्कम करण्याचा जरांगे पाटील यांचा एकूण प्रयत्न असू शकतो. त्यामुळे आता यापुढे ते इतर कुठल्याही नेत्यांचं ऐकून त्याला अनुकूल किंवा त्याच्या कलाने भूमिका घेतील अशी शक्यता कमी आहे. त्यामुळेच भविष्यात त्यांचं स्वतंत्र नेतृत्व राज्यातील Maratha आणि एकूणच राजकारणात प्रस्थापित होऊ शकतं. आता या एकंदरीत परिस्थितीवरून मनोज जरांगे पाटील हे नेमके कोणाचे माणूस आहेत, त्यांची निष्ठा नेत्यांशी नाही तर Maratha समाजासोबतच असल्याचं त्यांच्या आजच्या वक्तव्यावरून स्पष्ट होतंय का? याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.